नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे मी. तर आंब्याचं सीझन आता संपलेला आहे पूर्णपणे. तर आता फणसाचं सीझन चालू झालेलं आहे. आता पावसाळ्याच्या सुरुवातीला जून महिन्यामध्ये असे फणस येत असतात. तर आपण त्याच पद्धतीचं एक असं एक फणस आणलेलं आहे. तर फणस खाण्यायोग्य कुठल्या म्हणजे तयार होते हे तुम्हाला आता सुरुवातीला सांगणार आहे. फणस जर पिकला असेल तर ते असं दबतं, ते असं दबतं पू पूर्णपणे. आणि दुसरं एक खासियत ह्याची आहे की फणस जर पिकण्या पिकला आणि खाण्यायोग्य जर असेल तर ह्याचा असा चांगला असा सुगंध सुटतो. आणि तिसरं असं महत्त्वपूर्ण आहे की ह्याचं जे देठ आहे हे देठ असं हलतं जर पिकलं असेल तर चांगल्या प्रकारे. आणि पुन्हा चौथा असा असं एक वैशिष्ट्य ह्याचं की फणस जर खाण्यायोग्य असेल तर ह्याचा जो कलर असतो तो हिरवा असतो साधारणपणे. आणि पिकल्यानंतर हे असं ह्याचे जे आहेत वरच्या दात्र्या ह्या अशा पिवळ्या पिवळ्या ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि हे ज्यावेळेस पिवळं पिवळं दिसेल त्यावेळेस आपल्याकडे खाण्यायोग्य झाला समजायचं. तर आता हे फणस आपण आणलेलं आहे, तर हे अतिशय दबत आहे, म्हणजे हे खाण्यायोग्य झालेलं आहे. तर आता हे आता आपण ह्याला कापणार आहोत. त्यासाठी असा एक सुरा चांगला कार घ्यायचा चाकू, आणि त्याला आपण काय करायचं, सुरुवातीला असं तेल लावून घ्यायचं. तेल कशामुळे लावायचं, कारण की ह्याच्यामध्ये जास्त चिकट द्रव असतो, त्या चिकटमुळं सगळं घाण होऊ शकतं. त्यासाठी असे तेल लावून घ्यायचं, गोडं तेल म्हणजे खाण्याचं तेल लावून घेतलं घेतल्यानंतर असं हाताला पण पूर्णपणे तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हातात जास्त चिकट होणार नाही. तर आता आपण हाताला तेल या ठिकाणी लावून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याला हे खाण्यायोग्य झालेलं आहे, असं एकदम हे बघा असं दबत आहे. तर आपण आता ह्याला कापणार आहोत. तर आपण ह्याला अशा उभ्या पद्धतीचं चिरा मारून घेणार आहोत ह्याला. असं दोन्ही बाजूनी या ठिकाणी काप द्यायचा. तर आता आपण ह्याला काप दिलेला आहे. तर ही वरची बाजू पण आपण या ठिकाणी कापणार आहोत.
तर अशा आपण आता ह्याला कट केलेला आहे. तर हे बघा, आपण पूर्णपणे ह्याला उभं कापल्यामुळं असं असं पूर्ण ह्याला फाडून घेतलेलं आहे उभं. असे दोन भाग आपण ह्या ठिकाणी केलेले आहेत. तर कपडा खाली हातरायला लागतो, नाही तर घाण याची होऊ शकते. पूर्णपणे हे आतलं काढून टाकायचं, म्हणजे आपल्याला तिथले गरे जे असतात आतले ते काढायला सोपं पडतं. तर हे आता आपण काढलेलं आहे ह्या ठिकाणी. तर आता आपण पूर्णपणे ह्याला फणसाला फाडून घेतलेला आहे. तर आता हे बघा, हे गरे हा गरा ह्याच्यातला निघालेला आहे. तर हा गरा निघाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक लाईनिंग असते, लाईनिंग पण ही बी आहे. तर आता हे अशा पद्धतीचं गरे पण काढत आहोत ह्या पिकलेल्या फणसातले. ह्याच्यातलं आतलं जो हे असतो ना बी, हे असं बी, हे एवढं खायला उत्कृष्ट लागतं आणि नंबर एक लागते. ह्याला थोडं मीठ टाकून थोडं उकळून घेऊन आपण ते वरचं वरचं लेअर काढायचा आणि आपण ते खाऊ शकतो. तर अतिशय टेस्टी लागते ते बी पण. बी कधीच फेकून द्यायचं नाही. हे बी बी पण खायला अतिशय एक नंबर लागते. आपण आता सगळे एक एक गरे या ठिकाणी काढत आहोत. बघा, हे असे गरे ते काढायला चालू आहेत. हे फणस जास्त पिकलेलं आहे. हे असं फणस हे खाण्यायोग्य या ठिकाणी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण अतिशय खायला एक नंबर चव आहे. जर तुम्हाला असं फणस घ्यायचं असेल तर आपण फणस आपल्या साधारण भागात मिळत नाही धाराशिव जिल्ह्यामध्ये, पण धा धाराशिवच्या जिल्हा परिषद आहे, धाराशिव जिल्हा परिषद, त्या ठिकाणी अक्षय फ्रूटवाले यांची गाडी लागलेली असते. तर अक्षय फ्रूटवाले जिल्हा परिषदच्या समोर त्यांची गाडी असते. तुम्हाला जर फणस घ्यायचं असेल तर सध्या त्यांची गाडी दररोज जिल्हा परिषद समोर उभी असते. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फणस घेऊन घरी येऊन फॅमिलीसोबत सोबत खाऊन एन्जॉय करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप आभार आहे, धन्यवाद.